कुस्तीची पंढरी आणि फुटबॉलची पंढरी आणि त्याचबरोबर शाहू महाराजांची नगरी या कोल्हापूरमध्ये मी आहे आणि नेमकी हवा कोणाची सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि त्याचबरोबर शिवसेना भाजपाशी इथे लढाई पाहायला मिळते आणि सगळ्यात अटीतटीची लढत जी आहे ती इथे होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आणि शिवसेनेचे उमेदवार यांच्यामध्ये जुंपलेली आहे आणि देशातलं राजकारण आणि महाराष्ट्राचं राजकारण यावर या सगळ्यांना काय वाटतंय याविषयीची आपण चर्चा करणार आहोत. आपल्या कार्यक्रमाचं नाव काय? आपल्या कार्यक्रमाचं नाव काय? मग कुणाची हवा आहे? हवा कुणाची आहे? चला, सगळे म्हणतात की आमचीच हवा आहे, पण मतदार ठरवतो हवा कुणाची आहे. कोल्हापूरमध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे? शिवसेनेचे जे उमेदवार आहे, शिवसेनेचं काय म्हणणं आहे आपण ऐकून घ्या. मला दोन मुद्दे सांगा की तुमचा उमेदवार का निवडून आला पाहिजे.
या देशाला संरक्षणाच्या दृष्टिकोनातून मोदीसारखा पंतप्रधान पाहिजे आणि आमचे शिवसेनेचे उमेदवार हे उच्च शिक्षित असून या कोल्हापूरचा पूर्ण त्यांच्या विकासाबाबतीत व्ह्यू चांगला आहे आणि त्यामुळं या कोल्हापूरचा अखंड विकास करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक हे शिवसेनेचे उमेदवार निवडून गेले पाहिजे आणि आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे कोल्हापूर जिल्ह्याचे
म्हणजे तुमचे उमेदवार संजय मंडलिक हे शिकलेले, शिक्षित आहेत, उच्च शिक्षित आणि यांचे उमेदवार मग
उच्च शिक्षित प्राध्यापक ते सुद्धा शिक्षित आहे, पण या जिल्ह्याचा पूर्ण अभ्यास त्यांच्याकडे आहे.
चला, जिल्ह्याचा पूर्ण अभ्यास यांच्याकडे आहे. तुमच्या उमेदवार का अभ्यास आहे का जिल्ह्याचा?
आहे आहे. मला जरा विस्तृतपणे बोलू दे.
हम्म
TV9 चॅनलचं सर्वप्रथम मी आभार मानतो हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केल्याबद्दल.
हो.
आणि हवा कुणाची आहे तुम्ही जो हा प्रश्न विचारलाय, इथं दुसऱ्या कुणाचीही हवा नाही, फक्त राष्ट्रवादीचा उमेदवार धनंजय महाडिक साहेबांचीच हवा आहे.
हम्म
ते आता ते खासदार आहेत आणि त्यांनी इतकं काम केलंय कोल्हापूरसाठी की जो कामाचा डोंगर उभा केलाय त्याच्या पलीकडं
हम्म चला, डोंगर डोंगर नका सांगू, चार कामं मला सांगा. चला,
सांगतो. सर्वात महत्वाचा प्रश्न, गेली 40 वर्ष प्रलंबित असलेला कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग, तो त्यांनी प्रश्न 4000 कोटी रुपये मंजूर करून मार्गी लावलाय. दुसरा प्रश्न, पासपोर्ट कार्यालय जे कोल्हापुरात नव्हतं तो प्रश्न मार्गी लावलाय. विमानसेवा चालू झाली, त्यामुळे दळणवळणाचं साय उपलब्ध झाल्यामुळं IT क्षेत्रातल्या 3 कंपन्या इथं कोल्हापुरात आलेल्या आहेत. 2-3 हजार युवकांना त्या मार्गाने नोकऱ्या लागलेल्या आहेत. ही महत्वाची कामं.
आणि महत्वाचं काम म्हणजे साहेब, सत्तेत नसताना एवढं काम करणं हे फार मोठं
हा हा,
8,000 कोटी रुपयाचा निधी आणलाय.
काम आहे. राष्ट्रवादीचे खासदार आणि सत्ता यांची, साधं प्लेअर यांना उभा करता आलं नाही सत्तेत असताना. एक काम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या उमेदवारांनी दाखवावं की सुचवलंय काम.
काय काय उभं केलं नाही म्हणता तुम्ही?
एक यांना पंचंगीचं साधं प्लेअर उभा करता आलं नाही तर खासदारांनी केलं.
चला आता मी विचारतो, चला. हा हा,
माझ्या मित्र सर्वांनी, गायकवाड साहेबांनी बरेच मुद्द्यांवर या ठिकाणी उहापोह केला, पण प्रथमतः आम्हाला त्यांच्यावर टीका करायची नाही.
आमचे उमेदवार सन्माननीय संजय मंडलिक साहेबांच्या वडिलांनी जो शिवाजी पूल मंजूर करून आणला होता तो हे विद्यमान खासदार दिल्लीमध्ये असताना सुद्धा ते संसदरत्न झाले, पण हा शिवाजी पूल हा फक्त जनतेच्या रेट्यामुळे, कोल्हापूरच्या जनतेच्या रेट्यामुळे पूल झाला.
सत्तेत तुम्ही होता, सत्तेत तुम्ही होता, सत्तेत तुम्ही होता, सत्ता कुणाची होती?
तो पुलाचं काम का पूर्ण करू शकले नाही ते? हा साधा प्रश्न आहे.
सत्ता केंद्रात सत्ता, महाराष्ट्रात सत्ता यांची, सत्ता यांची,
आम्हाला वैयक्तिक लेवलला टीकाच करायची नाही त्यांच्यावर, एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे.
पण तुमचे नेते तर टीका करतात, उद्धव ठाकरे टीका करतात, नरेंद्र
सत्ता यांची होती.
नाही, आम्हाला त्यांच्या वैयक्तिक लेवलला टीका करायची
मोदी टीका करतात.
5 वर्षाचं काम सुचवलेलं दाखवा.
नाही आहे, पण आमच्या
एक इच्छुक उमेदवार होते, एक इच्छुक उमेदवार होते, यांनी काम सुचवलेलं दाखवा.
धनंजय महाडिक हे स्वतः एक उद्योगपती आहेत.
कोल्हापुरातला साधा रस्ता सुचवलेला नाही यांनी.
हा
उद्योगपती आहेत, त्यांची संघटना पण युवा शक्ती म्हणून आहे. आज त्यांनी क्रीडा तुमचे याचं हे घेतलं, युवा शक्तीचे मेळावे घेतले.
साहेब, शिवसेनेचे 6 आमदार आहे.
शिवाजी स्टेडियमला येऊन एवढे मोठे हिरोईनना बोलवून 10-10, 15-15 लाख रुपये कार्यक्रमावर खर्च करत केले, पण एक रोजगार मेळावा घ्यावा असं उद्योगपतींना वाटलं नाही कधी. काही नाही घेतलेला. किती लावली, किती मुलं कामाला लावली?
चला रोज हा एक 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 मिनिट, हा एक मिनिट थांबा.
महिलांसाठी रोजगाराच्या सुविधा चालू आहेत.
हा
महिलांसाठी गेली 12 वर्ष भागीरथी संस्था काम करते आणि भागीरथी संस्थेमुळे हजारो महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं कार्य वहिनी आणि वहिनी साहेबांनी दिलेलं आहे. हजारो महिला.
हे काय दाखवता तुम्ही?
मुळात आमच्या साहेबांचा कामाचा आलेख आहे.
हा
2000 जेवढी कामं आज साहेबांनी केलेली आहेत ही सगळी या पुस्तकात आम्हाला एका पॉम्पलेटवर छापता आली नाही, तेव्हा आम्ही हे 60 पानाचं पुस्तक काढलेलं आहे.
हा 60 पानांचं पुस्तक आहे.
60 पानाचं पुस्तक काढलंय. मुळात सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे की धनंजय महाडिक युवा शक्ती मुन्ना महाडिक साहेबांनी 2005 ला कोल्हापूरला पुरानं वेढलं होतं, त्यावेळेस जे कार्य चालू केलेलं आहे साहेबांनी, त्या कार्याच्या माध्यमातून म्हणजे कुठल्याही पदावर नसताना साहेबांनी कार्य चालू केलं. आणि हे म्हणतात की काय क्रीडेसाठी काय केलं, खेलो इंडिया म्हणून एक संकल्पना संसदेत मांडली, ही मुन्ना साहेबांनी मांडली आहे.
चला चला ठीक आहे,
आणि कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना भारतरत्न द्यावा म्हणून त्या शाहू महाराजांचं चरित्र इंग्लिशमध्ये सर्व खासदारांना वाटलं.
चला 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 ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक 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 आहे ठीक आहे.
आणि कोल्हापुरात हवा कोणाची नाही, वावटळ आहे आपलं आणि वादळ आहे हे मुन्ना साहेबांचं आहे.
हा चला ठीक आहे. हा तर हे घ्या. हा हा तर ठीक. हा हे काय बघा, यांनी काय 60 पानाचं दाखवलं, याच्यातलं मला
हे जे काय हे सगळे सगळी बनवा बनवी आहे, हे सगळं खोटं आहे. याच्यामध्ये असं खरं काही नाही आहे.
हे काय खोटं, काय खोटं सांगा.
काय विकास जो आहे, विकास वगैरे काही सुद्धा केलेले नाही आहे.
थांबा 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 थांबा, काय काय हा
काय यांनी विकास वगैरे काही सुद्धा केला नाही. हे म्हणतात संसद रत्न 1157 प्रश्न विचारले, यांच्याकडून एकही प्रश्न कोल्हापूरचा सुटलेला नाही. कुठली IT company आलेली नाही. विमानतळाचा प्रश्न, विमानसेवा आजही बंद आहे.
हा
कालच यांचे जे नेते आहेत राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांना बेळगावमध्ये लँडिंग करायला लागलं आणि कोल्हापुरात यावं लागलं, यासारखं दुर्दैव नाही आहे.
चला ठीक आहे. हा
विमानतळ म्हणतात ना, विमानतळ किती दिवस बंद आहे?
आणि पुस्तक छापण्याची गरज नसते. विकास हा दिसत असतो, विकास काय लपून बसलेला नसतोय कुठं, हे एवढं तरी कळायला पाहिजे.
तर पण ते या पुस्तकात जे लिहिलंय ते तुम्ही खोडून खोडून काढता.
पुस्तक आहे, असं छापून काय करून चालत नाही, विकास हा दिसायला लागतो ना माणसांना.
तर तुम्ही कुठल्या पक्षाचे आहे?
आम्ही पक्षाचं नाही, आम्ही 100% मतदानासाठी काम करतोय की लोकांनी बाहेर पडून 100% मतदान करावं यासाठी आम्ही काम करतो.
हा,
प्रबोधन कुणालाही देऊ देत, मतदार सुज्ञ आहेत, कारण मतदान करू देत, 100% बाहेर पडून करू देत.
मग कुणाला मत दिलं पाहिजे? पण
देशाची आजची परिस्थिती अशी आहे, परवा पहिल्या टप्प्यातलं मतदान पण झालं, ते 50% आसपास झालंय, पण संपूर्ण भारतामध्ये 100% मतदान व्हावं यासाठी आम्ही जागृतीचा कार्यक्रम घेतोय. निवडून आल्यानंतर सत्ता कुणाची आणि त्याला शिव्या घालण्यापेक्षा मतदार राजा म्हणून जर घोषित झालाय तर त्यानं मतदाना दिवशी जाऊन मतदान करणं हे महत्वाचं आहे. पिकनिक ट्रिपला फिरून नंतर आल्यावर देशाची वाट लागली म्हणण्यापेक्षा आज आपल्याला शस्त्र मतदान केलं पाहिजे.
तुम्ही मतदान केलं पाहिजे. चला, म्हणजे कुणालाही मतदान करा, पण मतदान केलं पाहिजे.
कुणालाही करा, कुणालाही करा, पण.
चला, कुणालाही मतदान करा, मतदान करा असा मुद्दा आहे. पण काल शरद पवार कोल्हापूरमध्ये होते आणि ते असं म्हणाले की विस्तवाशी खेळू नका, तुम्ही विस्तवाशी खेळू नका, संविधानाला तुम्ही बदलू शकत नाही. हे विधान जे आहे कोल्हापूरकर कसे घेत आहेत मी विचारतो. काल मला सांगा, शरद पवारांचं हे वक्तव्य आहे, काय वाटतं तुम्हाला की जे आत्ताचं सरकार आहे ते विस्तवाशी खेळतं म्हणजे संविधानाला बदलण्याचा प्रयत्न करतंय?
नाही नाही, असं काही संविधान वगैरे काही काही छोटी गोष्ट नाही ते संविधान बदलणं वगैरे. या सगळ्या गोष्टी काय संविधान वगैरे बदलणं काय एका दुसऱ्या माणसाच्या हातात नाही.
तर हे म्हणतात बघा, हा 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 हा,
सर, यांच्या बऱ्याच खासदारांनी हे ऑन लाईव्ह रेकॉर्ड केलेलं आहे, बोललेले आहेत की आमचं सरकार जर आलं तर आम्ही पुढची निवडणूक होईल का नाही शक्यता नाही आहे, अशा पद्धतीने त्यांचं स्टेटमेंट आहे. आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम यांच्याकडून होणार आहे, संविधान बदलायचं काम यांच्याकडून चालू आहे आणि तशा पद्धतीचे तुमच्याकडे सुद्धा पुरावे आहेत साहेब.
चला ठीक आहे. आता ते म्हणतात संविधान म्हणजे अनेक खासदारांनी वक्तव्य केलंय, भाजपचे असतील,
एकंदरीत आत्ताचं जर बघितलं तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा एक अजेंडा आहे की संविधान बदलण्याचा आहे, पण शिवसेना भाजपचा अजेंडा नाही की संविधान बदलण्याचा.
म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचा अजेंडा आहे, तरी सुद्धा राष्ट्रवादी म्हणतात आमचा उमेदवार येणार आहे, ते म्हणतात येणार आहे. पण यांचं म्हणणं खरं आहे की मतदार ठरवणार आहे की कोल्हापूरला कसा खासदार पाहिजे, तो सेनेचा असेल की राष्ट्रवादीचा, हे मतदानावर. मी कार्यक्रम इथेच थांबवतो. आपण पाहत राहा TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.